नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काही जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीवियस इयर्स क्वेश्चन्स पत्रिका क्रमांक 33 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ही जी एक्झाम आहे ती TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की सिंधू संस्कृतीतील घरे हे कशापासून बांधलेली गेली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विटा. तर सिंधू संस्कृतीतील घरे हे विटा वापरून काय बांधली गेलेली होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, हडप्पावासी हे कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शहरी. तर हडप्पावासी हे एका शहरी होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सिंधू संस्कृतीतील कोणते ठिकाण हे सिंधचा नीरस प्रदेश म्हणून काय ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहनजोदाडो. तर सिंधू संस्कृतीतील मोहनजोदाडो हे ठिकाण सिंधचा काय नीरस प्रदेश म्हणून ओळखला जातो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, हडप्पा आणि मोहनजोदाडो या प्राचीन नगरांचा उदय हा कोणत्या नदीच्या काठी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंधू नदी. तर हडप्पा आणि मोहनजोदाडो या प्राचीन नगरांचा उदय हा सिंधू नदीच्या काठी काय झाला होता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सिंधू संस्कृतीतील लोक हे कोणत्या देवतेची काय उपासना करत होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पशुपती. तर सिंधू संस्कृतीतील लोक हे पशुपती या देवतेची काय उपासना करत होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब समुद्र किनारा लाभला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात. तर भारतातील गुजरात या राज्याला सर्वात लांब समुद्र किनारा काय लाभला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारत आणि श्रीलंकेने विलग झाले आहेत तर ते कशापासून झालेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाल्कची सामुद्रधुनी. तर भारत आणि श्रीलंका हे दोन देश पाल्कची सामुद्रधुनीने काय विलग झालेले आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणते शिखर हे पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अनामुडी. तर अनामुडी हे शिखर पश्चिम घाटातील काय सर्वात उंच शिखर आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, मॅकमोहन लाईन यामध्ये ही सीमा कोणत्या देशांमध्ये काय बनते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत आणि चीन. तर भारत आणि चीन या दोन देशांमध्ये काय मॅकमोहन लाईन यामध्ये काय सीमा बनवते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, सर्वात प्राचीन पर्वत हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अरवली. तर सर्वात प्राचीन पर्वत हे अरवली पर्वत आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भारतीय संघराज्याचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंदिरा पॉइंट. तर भारतीय संघराज्याचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू हा इंदिरा पॉइंट आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, कळसुबाई शिखर हे कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तर कळसुबाई शिखर हे महाराष्ट्र राज्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, नर्मदा नदी हे कशाचे उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, खचदरी. तर नर्मदा दरी हे खचदरीचे उदाहरण आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, कोणते राज्य ईशान्य भारतातील काय 7 भगिनीचे राज्यांचे सदस्य नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिक्कीम. तर सिक्कीम हे राज्य ईशान्य भारतातील काय 7 भगिनी राज्यांचे सदस्य नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर निकोबार बेट समूह हे यामध्ये कोणत्या सागरांचा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बंगालचा उपसागर. तर निकोबार बेट समूह हे बंगालचा उपसागरामध्ये आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.